सोलापुरातील मानाच्या सोन्या मारुती गणपतीसमोर त्रिमूर्ती महिला भजन मंडळाच्या वतीने भारुड कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. सोन्या मारुती गणेशोत्सव मंडळ नेहमी समाजोपयोगी उपक्रमांचे आयोजन करत असून महाराष्ट्रातील अनेक दिग्गज कलाकारांनी सोन्या मारुती बाप्पांच्या चरणी हजेरी लावली आहे. त्रिमूर्ती महिला भजनी मंडळाने सुंदर असे भारुड सादर करून मने जिंकली. तदनंतर महिलांच्या हस्ते सोन्या मारुती बाप्पांची महाआरती करण्यात आली. सदर प्रसंगी शिल्पा महेंद्रकर, श्रेया घणाते, टीना राठोड, क्रांती दर्गो पाटील, विशाखा महेंद्रकर, राधा महेंद्रकर, विद्या महेंद्रकर, विद्या फुटाणकर, सविता हिबारे, रेश्मा महेंद्रकर, वैशाली महेंद्रकर यांच्यासह महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या पाटलाच्या घरामध्ये एवढे भांडण येतात का दोन्ही प्रवृत्ती आणि निवृत्तीमध्ये. पण हा पाटील घरातले भांडण सोडवायचा प्रयत्न करत नाही. याला गावाच्या विषयामध्ये फार आवड आहे, कुणाचं काय चाललंय, कुणाचं काय चाललंय. आणि गावात फिरतो ते असं तसं फिरत नाही बरं का. अंगामध्ये त्याच्या कोट आहे, डोक्यावर फेटा आहे, फेट्यावर शिरपेच आहे. बघा गावात कसा फिरतो, पण कोट कशाचा आहे.
1947 रोजी सोन्या मारुती मंडळाची स्थापना झाली. ही आमची चौथी पिढी आहे सेवा करणारी. आमची पहिला चांदीची मूर्ती होती, आता 8-10 वर्षापासून ही भव्य मूर्ती झाली आहे. भव्य मिरवणूक आम्ही दरवर्षी काढतो आणि मागच्या वर्षी आम्ही लालबागच्या कारागिराकडून आम्ही सोन्यामारुती मंडळाच्या गणपतीला पण सेम दागिने बनवून घेतले आहेत. सोन्यामारुती महिला मंडळाच्या तर्फे आम्ही रॉबिनहूड आर्मी यांना ब्लँकेट वाटप करतो दरवर्षी आणि दरवर्षी महाप्रसाद, सांस्कृतिक कार्यक्रम आणि स्पर्धा असे वेगवेगळे स्पर्धा नियोजन करतो आम्ही इकडे.